Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहे ज्योतिर्लिंग हार्डवेअरला भेटण्यासाठी. तर चला मित्रांनो, जाऊया ज्योतिर्लिंग हार्डवेअरमध्ये. तुम्ही बघू शकता, ज्योतिर्लिंग हार्डवेअरमध्ये मी आत्ता आलेलो आहे सध्या. थोडीशी खरेदी करायची आहे आम्हाला, प्लॅस्टिकची पाईप घेऊन जायचं आहे आम्हाला आणि त्यासाठी मी आता ज्योतिर्लिंग हार्डवेअरमध्ये आलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता, इकडे आमचे स्वतः पप्पू शेटजी काम करत आहेत आणि त्यांचे बारके बंधुराजे बसलेले आहेत आणि असे व्ही आकार करतात, म्हणजे आपलाच असं त्यांचं म्हणण्याचा उद्देश आहे. आणि त्यांच्या दुकानातले हे कामगार बघू शकता तुम्ही, हे याचं नाव आहे अनिल. सर, नाव सांगा हो तुमचं. अनिल, अनिल देसाई का काय? अनिल पवार, सॉरी, अनिल पवार. आणि ते माने सरकार कुठे गेले? माने सरकार, माने सरकार दिसन झाले. माने सरकारला मला व्हिडिओमध्ये घ्यायचं. कुठं माने सरकार? आणि अय्या.
व्हिडिओ बघून तो आहे दुकानात.
आणि बघू शकता, ज्योतिर्लिंग हार्डवेअरमध्ये असं भरपूर असं सामान आहे त्यांच्या दुकानात. जे कोणती वस्तू नसेल, असेल, लागेल असली वस्तू सगळ्या. अवघे हे माने सरकार आलेले आहेत आणि हात करताना आणि चाललेले आहेत माने सरकार. तुम्हाला कोणती वस्तू जर लागेल असेल तर आमच्या अवश्य दुकानाला भेट द्यायची. ज्योतिर्लिंग हार्डवेअर या दुकानाचं नाव आहे. या दुकानात सर्व काही वस्तू मिळणार तुम्हाला मित्रांनो. पाईपलाईन, छोटी पाईपलाईन, छोटी पाईपलाईन असो किंवा मोठी पाईपलाईन, पाईप सगळं सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. आणि अजून तुम्हाला त्याच्याबरोबर कलर पेंट असतील, पेंट असेल घराला करायचा, पेंट पण मिळणार. घराला सजवायचं सर्व डेकोरेटर साहित्य आमच्या ज्योतिर्लिंग हार्डवेअरमध्ये भेटते मित्रांनो. आणि अवघा इकडे पेंट असा भरपूर सारा मागवून ठेवलेला आहे. पेंट मागवला आहे, पुट्टी मागवलेली आहे शेटजीने आमच्या. आणि हॉल सिस्टीम जर इरिगेशन असलं, मोठे इरिगेशनचे कुठं लिकेज असेल तर त्यांना एल्बो मिळतात. आणि बिल्डिंगचं कुठं बांधकाम असेल तर त्या पाईप संडाचं वगैरे, गॅस वगैरे सोडण्यासाठी पाईप किंवा टेरिसवरनं जे पाणी जातं, वेस्टेज पाणी, ते काढण्यासाठी पण आपल्याकडे सर्व पाईप अवेलेबल आहेत. आणि अशाच कॉकचे हॉल, झाकण वगैरे सर्व मिळते आपल्याकडं. असं कोणती वस्तू नाही जी ज्योतिर्लिंग हार्डवेअरमध्ये भेटत नाही. ज्योतिर्लिंग हार्डवेअरचे शेट आता पुढे बसलेले आहेत. आमचे गावचे आदरणीय पहिले सरपंच होते आमच्या गावाचे, आता ते बसलेले आहेत फ्रंटला. आणि त्यांचा हा व्यवसाय खूप सुंदर आणि खूप छान चालले असतो नेहमी. आणि सरपंच नेहमी आमचे अलर्ट असतात.
त्याला म्हटलं तुम्ही आज म्हटलं, कारण ह्याला काय म्हणतात, रविवार काय नाही.
तुम्ही बघू शकता हे आमचे बेलावड नकर बाळा. अनिल भाऊ, तुमचं गाव बेलावड नका राव, सांगे की राव, हे असं आहे का राव?
हे पिशवी द्या की.
सत्य आहे, बेलावड्याचाच आहे. बेलावड्याचा तू डाण्या वाघ आहे, मला माहित आहे.
किती घेतलं? किती घेतलं?
साहित्य आलेलं आहे त्यांचं, मटेरियल आलेलं आहे दुकानाचं. ते खाली करायचं चाललंय. बघ शकता जनावरांना इथली चाळ वगैरे करायचे सर्व काही इथं भेटते. दुधासाठी किटल्या, बादल्या, रश्शा वरणीसाठी लागणाऱ्या दोर सर्व काही इकडे अवेलेबल आहे आमच्या दुकानात <clears throat> ज्योतिर्लिंग हार्डवेअरमध्ये.
हा साहेब, बोला की.
जर या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो आवडला असला, या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब जर नवीन कोण